आपलं कुमठे ग्रामदैवत श्री नरसिंह नगरी, द्राक्षाची पंढरी, बेदाण्याची खाण, कष्टकरी बळीराजाची कर्मभूमी. तास गणेश, तास चमन सुपर सारख्या प्रसिद्ध द्राक्षाच्या जाती निर्मितीसाठी प्रसिद्ध असलेल्या आपल्या कुमठे गावचा नावलौकिक आहे. तासगाव तालुक्यासारख्या दुष्काळी भागात अत्यंत खडतर आणि कठीण परिस्थितीमध्ये कमी क्षेत्र असून सुद्धा उच्च दर्जाची गुणवत्ता आणि विक्रमी द्राक्षांचे उत्पादन घेणाऱ्या बळीराजामुळे कुमठे गावाला द्राक्ष पंढरी, ग्रामदैवत श्री नरसिंह नगरी म्हणून ओळखलं जातं. आणि याच कुमठे गावचे ग्रामदैवत श्री नरसिंह देवाची यात्रा दिनांक बावीस मे पासून साजरी होतीये. तरी या यात्रेचे थेट लाईव्ह प्रक्षेपण आम्ही आपल्या महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनलच्या वतीने करीत आहोत. चला तर मग भेटूया गुरुवारी तेवीस मे रोजी ग्रामदैवत श्री नरसिंह यात्रेच्या साखर मिरवणूक सोहळ्यात आणि घरबसल्या पाहूया थेट लाईव्ह प्रक्षेपण आपल्या महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनलवरती. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.